नमस्कार, लोकन्याय न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्व ताज्या अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेले रहा.
सरकार काय करतंय? खुर्च्या मिळवायच्या वेळेला हे हिंदुत्वाचा बुरखा धारण करतात आणि यांच्याच राज्यामध्ये एक एक करून संतांची हत्या होती, म्हणून त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. धार्मिकतेचा बुरखा, साधू संतांचं, यांचे वाली आम्हीच आहे. पदव्या लावून फिरतात गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत. कोणी म्हणतं मी धर्मवीर आहे, कोणी म्हणतं मी महावीर आहे, कोणी म्हणतं मी योद्धा आहे, कोणी म्हणतं मी महायोद्धा आहे. मग तुम्ही किरकोळ किरकोळ गोष्टीवर तुमचं लक्ष आहे. मग एवढा मोठा हल्ला होतो साधू समुदायावर, आमच्या आध्यात्मिक विभूतीवर, आध्यात्मिक गुरुवर, तर तुम्ही काय करता? हा हा विषय शेवट तडीस नेईपर्यंत मी स्वस्त बसणार नाही आणि यांना पण बसू देणार नाही. भगवान करणकाळ काय चीज आहे हे तुमच्या माध्यमातून मी दाखवलं आता यांना. हां, यांचा बुरखा टारा टारा फाडाल मी आता, यांना स्वस्त नाही बसू देणार. आम्ही या विषयामध्ये म्हणजे मला ऐकीव बातमी अशी आहे की जो व्यक्ती हल्ला करत होता त्याला मागून कोणीतरी गायडन्स करत होतं, इधर हल्ला कर, उधर हल्ला कर, इधर मार, उधर मार. CCTV कॅमेरे तिथं नाही आहे, नाही तर आजच कळून गेलं असतं, त्याच दिवशी 1 तारखेलाच कळून गेलं असतं. कोण सांगता येईल असं? CCTV कॅमेरे नाही आहे, पण मी खाली जाऊन थोडं घेतली तिथून माहिती, तर कोणीतरी बाहेरून त्यांना सांगत होतं की असा असा हल्ला करतो, ज्यामुळे बाबांचा घात झाला. बाबांनी पगडी धारण केलेली नव्हती. जर ती पगडी धारण केली असती तर कदाचित बाबा वाचले असते. ते वार त्या पगडीने झेलले असते. बघा, पगडीसाठी ते जान निछावर करून देतो शीख समुदाय, या शीखचे ते आपले धर्मगुरू, त्या पगडी नसल्यामुळे त्यांचं प्राणाचं रक्षण झालं नाही आणि घात झाला त्यांचा.